हाय, चला आज आपण शेजवान फ्राय राईस बनवूया. खूप दिवसानंतर बनायला घेतलं आहे. आवडीनुसार तेल घालायचं. मी दोन चमच्याच्या वर तेल घातलं होतं आणि सगळ्या भाज्या चिरून घेतल्या. गाजर, शिमला मिरची, बीन्स, कांद्याची पात आणि कोथिंबीर. तेल चांगलं गरम झालं, यामध्ये मी गाजर घातलं आणि नंतर शिमला मिरची घातली आणि बीन्स घाल बीन्स कांद्याची पात हे सगळं तेलामध्ये परतवून घेतलं. आणि मी त्याच्यामध्ये ना अजिनोमोटो घातलं होतं, पण ते त्यामध्ये नाही दिसलं. त्यावर तसं असं आहे, पण जरा अजिनोमोटो घातला तर जरा फ्लेवरमध्ये फरक पडतो. नंतर दोन चमचे मी विनेगर घातलं आहे. अंदाजाने घातलं, पण तरी अंदाजाने दोन चमचे विनेगर भरपूर होतं. सोया सॉस हे दोन चमचे घातलं, कारण भात जास्त होता म्हणून. दुपारी जेवणाची रेसिपी होती ना ती, मग त्यामुळे जास्त बनवलं. आणि अर्धा चमचा मीठ घातलं, कारण विनेगर सगळ्यांमध्ये मीठ जास्त असतं, अजिनोमोटोमध्ये मीठ असतं. आणि हा भात अर्धा तास तांदूळ पाण्यामध्ये भिजत घातले आणि बॉ भात बॉईल करून गाळणीमध्ये ते गाळून घेतलं पाणी त्यामधलं आणि झाकण ठेवलं. भात खूप सुटसुटीत झाला होता आणि म्हणजे जरा वेगळाच वाटतो. अजिबात एक एक दाणा मोकमोकळा होतो. त्यामुळे तसाच तुम्ही भात बनवा. अर्धा तास तांदूळ पाण्यामध्ये भिजत टाकून नंतर ते बॉईल करा खूप साऱ्या पाण्यामध्ये आणि मग ते पाणी गाळून घ्या. नंतर कोथिंबीर घातली आणि ह्या वेळेस मी जरा अद्रक लसूण वरतून फोडणीला घातलं होतं, तर वेळेस आधी टाकते नंतर भाज्या टाकते. पण ह्या वेळेस म्हटलं चला नवीन पद्धतीची बघू चव कशी येते ते. तर चवीमध्ये फरक पडला आणि चव जरा वेगळी असून छान लागत होता. वरतून घातली फोडणी अद्रक लसूण तुकडे घालून, पेस्ट नाही घातली होती यावेळेस. छोटे छोटे बारीक कट करून घेतले तुकडे आणि नंतर ते घातले फोडणीला. यामध्ये नंतर मी टॅमॅटो केचप घातला, साधारण एक चमचा घातला आणि शेजवान चटणी ही एक चमचा घातली, कारण का जास्त घातली तर आंबट लागतं म्हणून मी एकच चमचा घातली चटणी. आणि अर्धा भात काढला होता आधी साईडला. अर्धा भात मी फ्राय राईस केला, अर्धा अर्धा असाच ठेवला होता. दोन चमचे शेजवान चटणी घालणार होते मी, पण दीड चमचा तर साधारण घातली मी त्यामध्ये चटणी. आणि छान परतवून घ्यायचा. आणि ते ऑरेंज कलर घातला होता, कारण काय फ्राय राईस म्हटला की ऑरेंज कलर छान वाटतो आणि तुला ऑरेंज कलर आवडतो, त्यामुळे मी ऑरेंज कलरसाठी आणि माझ्यासाठी केला होता. बघा तुम्हाला कसा वाटतो शेजवान फ्राय राईस. टेस्ट पण खूप छान झाली होती आणि दिसायला तसं हॉटेलसारखा वाटत होता. नक्की तुम्हाला जर वाटला तर तुम्ही नक्की बनवून बघा. कुठलाही फरक जाणवत नाही. जो आपण सेम हॉटेलमधून ऑर्डर करून आपण घेतो शेजवान फ्राय राईस, सेम तसाच होता. फक्त यासोबत ना आपल्याला सूप नव्हतं बस, आणि नूडल्स ॲड केले असते तर काही फरक वाटला नसता. उलट योग्य ते आपण घरी चांगल्या क्वालिटीचं बनवू शकतो. त्यामुळे शक्यतो घरीच बनवा मुलांसाठी कोणतीही रेसिपी. आणि मी बनवते, पण मी हे व्हिडिओ नाही टाकत, पण आता नेक्स्ट टाईम पण प्रत्येक रेसिपीचे व्हिडिओ टाकणार. तुम्हाला कसा वाटला शेजवान फ्राय राईस ते नक्की कमेंटमध्ये.